मी खूप भाग्यशाली आहे. पैसा सहजपणे माझ्याकडे येतो. युनिव्हर्स माझ्यासाठी ॲब्युंडन्स निर्माण करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे. मी समृद्धीसाठी पात्र आहे. माझं उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे. मी पूर्णपणे निरोगी आहे. माझं शरीर मजबूत आहे. माझ्यात हीलिंग ऊर्जा वाहत आहे. मी दररोज अधिक स्वस्थ होत आहे. माझं मन शांत आणि स्थिर आहे. माझ्या शरीराचा प्रत्येक भाग योग्य रीतीने काम करत आहे. मी ऊर्जा आणि शांततेने भरलेली किंवा भरलेला आहे. मी स्वतःवर प्रेम करते किंवा करतो. मी पुरेशी आहे किंवा पुरेसा आहे. मी आत्मविश्वासाने भरलेली किंवा भरलेला आहे. माझ्यात अनंत शक्ती आहे. मी माझा सर्वोत्तम व्हर्जन बनत आहे. मी शांत आहे. माझं मन पूर्ण स्थिर आहे. मी निगेटिव्हिटी सोडते किंवा सोडतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा स्वीकारते किंवा स्वीकारतो. माझ्या जीवनात सुंदर हार्मोनी आहे. मी यशस्वी आहे. संधी सहजपणे माझ्याकडे येतात. मी माझ्या स्वप्नांसाठी पात्र आहे. माझं काम दररोज यशस्वी होतं. मी योग्य वेळी योग्य जागी असतो किंवा असते. मी खूप भाग्यशाली आहे. पैसा सहजपणे माझ्याकडे येतो. युनिव्हर्स माझ्यासाठी ॲब्युंडन्स निर्माण करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे. मी समृद्धीसाठी पात्र आहे. माझं उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे. मी पूर्णपणे निरोगी आहे. माझं शरीर मजबूत आहे. माझ्यात हीलिंग ऊर्जा वाहत आहे. मी दररोज अधिक स्वस्थ होत आहे. माझं मन शांत आणि स्थिर आहे. माझ्या शरीराचा प्रत्येक भाग योग्य रीतीने काम करत आहे. मी ऊर्जा आणि शांततेने भरलेली किंवा भरलेला आहे.
मी स्वतःवर प्रेम करते किंवा करतो. मी पुरेशी आहे किंवा पुरेसा आहे. मी आत्मविश्वासाने भरलेली किंवा भरलेला आहे. माझ्यात अनंत शक्ती आहे. मी माझा सर्वोत्तम व्हर्जन बनत आहे. मी शांत आहे. माझं मन पूर्ण स्थिर आहे. मी निगेटिव्हिटी सोडते किंवा सोडतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा स्वीकारते किंवा स्वीकारतो. माझ्या जीवनात सुंदर हार्मोनी आहे. मी यशस्वी आहे. संधी सहजपणे माझ्याकडे येतात. मी माझ्या स्वप्नांसाठी पात्र आहे. माझं काम दररोज यशस्वी होतं. मी योग्य वेळी योग्य जागी असते किंवा असतो. मी खूप भाग्यशाली आहे. पैसा सहजपणे माझ्याकडे येतो. युनिवर्स माझ्यासाठी ॲब्युंडन्स निर्माण करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे. मी समृद्धीसाठी पात्र आहे. माझं उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे. मी पूर्णपणे निरोगी आहे. माझं शरीर मजबूत आहे. माझ्यात हीलिंग ऊर्जा वाहत आहे. मी दररोज अधिक स्वस्थ होत आहे. माझं मन शांत आणि स्थिर आहे. माझ्या शरीराचा प्रत्येक भाग योग्य रीतीने काम करत आहे. मी ऊर्जा आणि शांततेने भरलेली किंवा भरलेला आहे. मी स्वतःवर प्रेम करते किंवा करतो. मी पुरेशी आहे किंवा पुरेसा आहे. मी आत्मविश्वासाने भरलेली आहे किंवा भरलेला आहे. माझ्यात अनंत शक्ती आहे. मी माझा सर्वोत्तम व्हर्जन बनत आहे. मी शांत आहे. माझं मन पूर्ण स्थिर आहे. मी निगेटिव्हिटी सोडते किंवा सोडतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा स्वीकारते किंवा स्वीकारतो. माझ्या जीवनात सुंदर हार्मनी आहे.
मी यशस्वी आहे. संधी सहजपणे माझ्याकडे येतात. मी माझ्या स्वप्नांसाठी पात्र आहे. माझं काम दररोज यशस्वी होतं. मी योग्य वेळी योग्य जागी असते किंवा जागी असतो. मी खूप भाग्यशाली आहे. पैसा सहजपणे माझ्याकडे येतो. युनिवर्स माझ्यासाठी ॲब्युंडन्स निर्माण करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे. मी समृद्धीसाठी पात्र आहे. माझं उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे. मी पूर्णपणे निरोगी आहे. माझं शरीर मजबूत आहे. माझ्यात हीलिंग ऊर्जा वाहत आहे. मी दररोज अधिक स्वस्थ होत आहे. माझं मन शांत आणि स्थिर आहे. माझ्या शरीराचा प्रत्येक भाग योग्य रीतीने काम करत आहे. मी ऊर्जा आणि शांततेने भरलेली किंवा भरलेला आहे. मी स्वतःवर प्रेम करते किंवा करतो. मी पुरेशी आहे किंवा पुरेसा आहे. मी आत्मविश्वासाने भरलेली किंवा भरलेला आहे. माझ्यात अनंत शक्ती आहे. मी माझा सर्वोत्तम व्हर्जन बनत आहे. मी शांत आहे. माझं मन पूर्ण स्थिर आहे. मी निगेटिव्हिटी सोडते किंवा सोडतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा स्वीकारते किंवा स्वीकारतो. माझ्या जीवनात सुंदर हार्मनी आहे. मी यशस्वी आहे. संधी सहजपणे माझ्याकडे येतात. मी माझ्या स्वप्नांसाठी पात्र आहे. माझं काम दररोज यशस्वी होतं. मी योग्य वेळी योग्य जागी असते किंवा असतो. मी खूप भाग्यशाली आहे. पैसा सहजपणे माझ्याकडे येतो. युनिवर्स माझ्यासाठी ॲब्युंडन्स निर्माण करत आहे. मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे. मी समृद्धीसाठी पात्र आहे. माझं उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे.
मी पूर्णपणे निरोगी आहे. माझं शरीर मजबूत आहे. माझ्यात हीलिंग ऊर्जा वाहत आहे. मी दररोज अधिक स्वस्थ होत आहे. मी दररोज अधिक स्वस्थ होत आहे. माझं मन शांत आणि स्थिर आहे. माझ्या शरीराचा प्रत्येक भाग योग्य रीतीने काम करत आहे. मी ऊर्जा आणि शांततेने भरलेली किंवा भरलेला आहे. मी स्वतःवर प्रेम करते किंवा करतो. मी पुरेशी आहे किंवा पुरेसा आहे. मी आत्मविश्वासाने भरलेली आहे किंवा भरलेला आहे. माझ्यात अनंत शक्ती आहे. मी माझा सर्वोत्तम व्हर्जन बनत आहे. मी शांत आहे. माझं मन पूर्ण स्थिर आहे. मी निगेटिव्हिटी सोडते किंवा सोडतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा स्वीकारते किंवा स्वीकारतो. माझ्या जीवनात सुंदर हार्मनी आहे. मी मी यशस्वी आहे. संधी सहजपणे माझ्याकडे येतात. मी माझ्या स्वप्नांसाठी पात्र आहे. माझं काम दररोज यशस्वी होतं. मी योग्य वेळी योग्य जागी असते किंवा असतो.